एस एस एल सी परीक्षा वर्ष दोन हजार चोवीससाठी प्रविष्ट होणाऱ्या सदलगा शहरातील परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांना सेवाभावी संस्था व मान्यवर यांच्याकडून शुभेच्छा प्रदान कार्यक्रम सदलगा शहरातील सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन व शहरातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने सदलगा शहरातील सदलगा हायस्कूल सदलगा या केंद्रावर शालांत प्रमाणपत्र परीक्षेसाठी प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा प्रदान कार्यक्रम काल संपन्न झाला चिकोडी तालुक्यातील सदलगाव या शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सेवाभावी संस्था आर के फाउंडेशनचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम सामाजिक कार्यकर्ते अजरुद्दीन शेख मुरारची केंद्रीय निवासी प्रशालेचे देसाई सी बी मुरगोड श्रीकांत यरणाळ भजंत्री प्रवीण कागे महावीर होनवाडे पोप अटकेस्ते श्रीकांत खत माजी एस डी एम सी अध्यक्ष मलगोंडा पाटील नवोदित कवी बसवराज कोळी संतोष तपकिरे हरीश हितलमनी सदानंद मुतनाळे बंडात दपकिरे अजित दोनवाडे सर्व मान्यवरांच्या हस्ते परीक्षार्थी व विद्यार्थिनींना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सुयश चिंतून हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या या प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालक प्रशालेचे शिक्षक वर्ग शिक्षकेतर कर्मचारी वर्ग सदलगाव पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल वर्ग शालांत प्रमाणपत्र परीक्षा विभागाचे कर्मचारी यांसह अनेक विद्यार्थी शालेय परिसरात उपस्थित होते चिक्कोडी प्रतिनिधी अण्णासाहेब कदम

weiter. राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका